तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्ही आमच्या मागच्या पॉलिटिकल म्हणजे Politics In Cricket त्या व्हिडिओला भरघोसचा आम्हाला प्रतिसाद दिला, खूप साऱ्या व्ह्यूज दिले, त्याच्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. तर आजही आम्ही तशाच एक टॉपिकवरती आम्ही एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे की पॉलिटिक्स जे राजकारण जे चालू आहे क्रिकेटवरती, तर त्याच्याबद्दल आम्ही एक खुलासे करणार आहे, बरेचसे ब्रेकिंग न्यूज देणार आहे.
नाही म्हणजे कसं आहे की बरेचसे लोक आहेत असे की त्यांना मनात आहे पण बोलू शकत नाही, तर थोडंसं ते लोकांच्या मनातलं आपण व्यक्त करतोय असं म्हणू शकतो आपण की इंडियन क्रिकेटमध्ये नक्कीच पॉलिटिक्स चालू आहे का आणि काय आहे?
बरोबर,
बऱ्याचशा लोकांच्या मध्ये मनात असतं, पण लोक म्हणतात नको नको बोलायला नको, नको कमेंट करायला नको, हे करायला, म्हणजे बरेच त्याच्यामुळं
हां. तर आम्ही मित्रांनो निर्भीडपणे तुमच्यासमोर आम्ही आमचं म्हणणं आणणार आहे. तुम्हाला जर का आवडलं तर खाली कमेंट करा, लाईक करा, नाही आवडलं तरी पण तुम्ही कमेंट करा. तर आजचं आमचा विषय हा आहे की जो इंडियन टीम जी आज खेळते श्रीलंकेसोबत तिसरी तिसरी टी ट्वेंटी आहे, त्याच्यामध्ये बरेचसे बदलाव केले, चार बदलाव केले.
तिसरी
चार बदलावची खरंच गरज होती का? म्हणजे पंधरा जणं जर का नेले तर पंधरा जणांना सगळ्यांना खेळवण्याची गरज आहे का? ही इंडियन टीम म्हणजे काय धर्मशाळा आहे का की प्रत्येकजण जो नेलेला आहे त्याला खेळवलाच पाहिजे? पूर्वीच्या काही असे खेळाडू होते त्यांना एक चान्स पण भेटत नव्हता आणि आज असे खेळाडू आहेत की त्यांना चान्सवरती चान्स भेटतोय. हे काय, हे खरं गरज आहे का की?
नाही, पण त्याच्यात चान्स भेटूनही काय होतंय, ब टीमचं परफॉर्मन्स भेटत नाही ना.
बरोबर,
टीमचं तुम्ही जे ब आता बाहेरच्या देशात आपण बघतोय की ऑस्ट्रेलियासारखा संघ असेल, लयच लय एक एक किंवा दोन चेंजेस का तर इंजर्ड इंजरी वगैरे ह्या गोष्टीमुळं, पण ते परफॉर्मन्स ढासळून देत नाही. त्यांचं काय असतं की विनिंग कॉम्बिनेशन ठेवलं पाहिजे, हे वि विनिंग.
विनिंग विनिंग कॉम्बिनेशन
आणि तुम्ही काय करताय, नाही आज ह्या दोन तीन खेळाडूंना आपण संधी देऊन बघू, हे करू ते करू, पण त्याच्यामध्ये काय होतंय, तुमचा परफॉर्मन्स ढासळतोय ना नाही शेवटी, असा विषय होऊन जातोय ना.
बरोबर. नाही, ते चुकीचं आहे ना. म्हणजे त्याच्यावरती काय की ह्या सगळ्या मागं म्हणजे काय चालू आहे म्हणजे तुमचं नक्की, की ह्यांना संधी देऊन तुम्ही त्यांच्या स्टेट बोर्डला खुश करतात आहे का तिकडचे जे सिलेक्शन कमिटीचे जे आहेत त्यांना खुश करतात आहे, नक्की चाललंय काय? इंडियन टीम म्हणजे हे काय एक धर्मशाळा किंवा हे नाही ना, एक वेगळी काय कुठली स्टेट टीम किंवा कुठली क्लब क्रिकेट नाही की सगळ्यांना चान्स देऊन बघा. ही इंडियन क्रिकेट टीम आहे, भारतीय, म्हणजे भारतीय झेंडा आपण जेव्हा छातीवरती घेऊन क्रिकेट ग्राउंडवरती जातो तर अख्ख्या भारतीयांना तुम्ही रिप्रेझेंट करतात.
एकशे एकशे चाळीस ते दीडशे करोड लोकांचे भावना त्याच्यामध्ये लपलेल्या आहेत.
लपलेले आहेत. हां,
आपण बघू शकतो की फिफ्टी फिफ्टी आपण इंडियात होऊन हारलो, त्याच्यावेळेस लोकांचं आपण दुःख बघितलं आणि U A U S A आणि वेस्ट इंडिजमध्ये जाऊन टी ट्वेंटी ट्वेंटी जिंकून आलो, तर लोकांचा आपण आनंद देखील बघितला की ह्याच्यामध्ये एकशे चाळीस ते दीडशे करोड लोकांचे इमोशन त्याच्यामध्ये ब लपलेले आहेत.
मुंबईमध्ये भावना आहेत,
हे ह्याची दक्षता गौतम गंभीर असेल, जय शाह असेल किंवा रॉजर बिन्नी असेल, बरेचसे म्हणजे जे बोर्डचे मेंबर आहेत तर त्यांनी थोडंसं याच्यामध्ये बारकाईने लक्ष दिलं पाहिजे की
दिलं पाहिजे. आणि तुम्ही रॉजर बिन्नी यांचं नाव घेतलं तर मला एक प्रश्न आहे, म्हणजे बरं आलं तुम्ही नाव घेतलं की रॉजर बिन्नी हे प्रेसिडेंट आहे, त्याच्या आधी सौरव गांगुली प्रेसिडेंट होते, तर रॉजर बिन्नीचं आता काय योगदान काही दिसतच नाही मला की रॉजर बिन्नी करतोय काय नक्की, की त्याचं नक्की डिसिजन मेकिंगमध्ये त्याचं काय आहे का?
बरोबर. जसं सौरभ सौ सौरभ गांगुली जसं चर्चेत चर्चेत होतं, म्हणजे ते निर्णय किंवा काही गोष्टी, तसं रॉजर बिन्नीने देखील थोडंसं त्याच्यामध्ये हे केलं पाहिजे, शंभर टक्के हे केलं पाहिजे.
होता, त्याचा भाग दिला पाहिजे. आणि आता म्हणजे काय आहे की आता पुढची जी सिरीज आहे त्याच्यामध्ये ओडीआय आहे, तर ओडीआयमध्ये हार्दिक पांड्याला सिलेक्शन नाही केलं आहे. आता हार्दिक पांड्याला सिलेक्शन नाही करायची काय गरज आहे का?
बरोबर. चॅम्पियन्स ट्रॉफी आहे तुमची, चॅम्पियन्स ट्रॉफी तर चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी त्याला सिलेक्शन केलंच पाहिजे ना तुम्ही.
चॅम्पियन्स ट्रॉफी, हां चॅम्पियन,
तुम्ही त्या चॅम्पियन्स ट्रॉफी ओडीआय टीममध्ये त्याला ठेवणार नाही का मग?
हां
असा काय तुमचा निर्णय आहे का? तर आता तुम्ही श्रीलंकेमध्ये जर ओडीआय आहे त्याच्यावर त्या संघामध्ये त्या टीममध्ये त्याला घ्यायलाच पाहिजे होतं ना.
असं काही नाही, घ्यायलाच पाहिजे त्याला, मॅच प्रॅक्टिस त्याला दिलीच पाहिजे. तो मी म्हणतो की तो बॉलरमधून नाही, ऑलराऊंडर म्हणून नाही, त्याला बॅट्समनमधून तो काय पात्रतेचा नाही का? सहा नंबरचा बॅट्समन म्हणून तो काय पात्रतेचा नाही का? असा कुठला बॅट्समन आहे सहा नंबरला जो त्याच्या लेवलला खेळू शकतो, फिनिशर म्हणून खेळू शकतो आणि दोन तीन ओव्हर जो जर का टी ट्वेंटीला जर का चार ओव्हर देऊ शकतो, इकडे तो पाच ओव्हर पण नाही देऊ शकत का? आता ओडीआय फिफ्टी ओव्हरची असती तर तिथं वेगवेगळ्या स्पेलला येतो, तर आधी तो तीन ओव्हर टाकीन, नंतर तो तीन ओव्हर टाकीन, असे करून तो सहा ओव्हर तर टाकू शकतो असं तसं. तर तो काय तुम्ही काय त्याला चॅम्पियन्स ट्रॉफीला नाही न्यायचा का त्याला? तो माणूस काय बोल बोलत नाही, तो माणूस काय व्यक्त होत नाही किंवा त्याचं काय पी आर एजन्सी कुठं काय ॲक्टिव्ह नाही म्हणून काय तुम्ही काय त्याच्यासोबत काय अन्याय करणार का?
नाही, संधी संधी दिली पाहिजे.
हे चालून नाही घेणार हो. हे सगळे खुलासे झालेच पाहिजे, याच्यावरती उत्तरं तुमचे आलीच पाहिजे. आदित अजित आगरकर, जय शाह, रॉजर बिन्नीनं सुद्धा पुढे येऊन बोललं पाहिजे, तुम्ही प्रेसिडेंट आहे. हां,
त्यातल्या त्यात आपल्या प्रेक्षकांना म्हणजे आपले जे सबस्क्रायबर असतील किंवा जे व्हिडिओ बघतात त्यांना देखील विनंती की तुम्ही देखील व्हिडिओला कमेंट करा.
कमेंट करा,
तुम्ही कमेंट करून तुमचे भावना या व्हिडिओमध्ये तुम्ही कळवू शकता.
कळू शकतो, बरोबर. तर धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल. अजून कुठले खुलासे, नवीन खुलासे तुम्हाला जर का पाहिजे असेल तर तुम्ही नक्की कमेंट करा.
कमेंट करा.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.